श्रीस्वामीसमर्थ. अक्कलकोट नगरीत स्वामींचे जेव्हा आगमन झाले होते तेव्हा स्वामींच्या सहवासात चोळप्पास अनेक अनुभव आले. प्रत्यक्ष डोळ्यांनी अनेक चमत्कार बघितले आणि जसे जसे स्वामी विविध लीला करत असे तसे तसे चोळप्पांची स्वामीचरणी श्रद्धा अधिकाधिक दृढ होत होती. आणि मग जिथे जिथे स्वामी जातील तिथे तिथे चोळप्पा जात आणि त्यामुळे चोळप्पाच्या घरातील लोकसुद्धा वैतागले होते. एके दिवशी जवळच असलेल्या बसापूर गाव या ठिकाणी स्वामींची स्वारी गेली. चोळप्पासुद्धा स्वामींच्या मागे तिथे गेले. चोळप्पाकडे बघून स्वामी रागावले आणि रागात म्हणाले, अरे आम्ही संन्यासी, तुम्ही आमचे मागे लागू नये, घरी जाऊन प्रपंच करा बरं, असे म्हणून स्वामी अजून वेगाने चालू लागले. परंतु चोळप्पाने काहीही ऐकले नाही. ते सुद्धा स्वामींच्या मागे धावू लागले. स्वामींनी त्यांना भरपूर शिव्या दिल्या, परंतु त्यांनी एक ऐकले नाही, काहीही ऐकले नाही. उलट त्यांनी स्वामींना तळमळीने आळवून सांगितले की स्वामी राया, मी घरदार सोडीन, बायको मुलं सोडीन, सर्वत्राचा त्याग करेन, पण हे स्वामींचे चरण नाही सोडणार. चोळप्पाने असे बोलताच स्वामींचे हृदय प्रेमाने भरून आले आणि स्वामींनी लागलीच आपल्या पायातील खडावा काढल्या आणि चोळप्पाच्या अंगावर फेकल्या. ह्याची पूजा करत जा अशी आज्ञा दिली. पुढे चोळप्पासुद्धा अतिशय भक्तिभावाने स्वामी पादुकांची पूजा करू लागले. विशेष म्हणजे गावातील अनेक लोक चोळप्पा यांच्या घरी स्वामींच्या पादुका आहेत असे दृष्टांत अनेक लोकांना झाले आणि त्याप्रमाणे अनुभव येऊन गावामध्ये स्वामी लीलाची माहितीसुद्धा वाढू लागली. थोडक्यात काय, परमार्थ करताना प्रपंचाकडे दुर्लक्ष करणं स्वामींना कधीच आवडलं नाही. स्वामींनी नेहमीच ह्या युक्तीचा प्रत्येकाला अनुभव दिला की तुम्ही माझी सेवा करता आहे, काहीच हरकत नाही आहे, परंतु ती सेवा करत असताना तुम्ही तुमच्या प्रपंचाकडे, बायको मुलाकडे, तुमच्या संसाराकडे कधीही दुर्लक्ष होऊ देऊ नका. कारण खरी संपत्ती माझ्या सेवेपेक्षासुद्धा तुमची बायको मुलं आणि तुमचा संसार आहे. त्यांच्या प्रगतीमध्ये तुमची प्रगती आहे आणि त्यांच्या प्रगतीमध्येच तुमचा आनंद आहे. त्यांच्या आनंदात तुमचा आनंद आहे. स्वामी नेहमीच म्हणतात की हम जिंदा है गया नहीं, ही गोष्ट सत्य आहे आणि म्हणूनच तुम्ही आम्हाला कधीही आवाज द्या, मी तुमच्यासोबत कायम असेन. कुठेही जाताना, आपण बाहेर निघताना कधीही म्हणालो की स्वामी मी बाहेर निघालो आहे बरं का, माझ्यासोबत चला, स्वामी सदैव आपल्यासोबत असतात. ते आपला हात कधीच सोडत नाहीत. तुम्ही फक्त एकदा म्हणून बघा, तुम्हाला प्रचिती येईल की स्वामी आपल्यासोबत आहेत म्हणजे आहेत.
आणि भक्तांना स्वामींनी आजपर्यंत कधीच अंतर दिलं नाही. जी लोकं त्यांची सेवा करतात, जी भक्त मंडळी त्यांची सेवा करतात, मग ती सेवा छोटी असो, मोठी असो, कशीही असो, खरं सांगायचं तर सेवा ही छोटी आणि मोठी अशी कधीच नसते. सेवा ही सेवा असते, फक्त ती तुमच्या मनापासून आणि अंतःकरणापासून मात्र केलेली असायला हवी. स्वामींना फक्त मनापासून हाक मारा, त्यांचं नामस्मरण करा, तुम्हाला कधीसुद्धा हा अनुभव येणार नाही की स्वामी तुमच्या पाठीशी उभे नाहीत. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी उभे असतात, फक्त तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे आणि तुम्हाला ते जाणता आलं पाहिजे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करणं कायम चालू ठेवा, कारण नामातच राम आहे आणि नामातच देव आहे. तुम्ही फक्त नाव घेतलं तरी स्वामी तिथे मनापासून हजर असतात, तुमच्या पाठीशी उभे असतात. ही प्रचिती तुम्हाला वेळोवेळी येईल आणि त्याची अनुभूतीसुद्धा येईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.